नमस्कार आपण महाराष्ट्र विजय रोड येथील ग्रँड हॉटेल दिल्ली दरबार जानेवारी दोन हजार पंचवीस ला तारीख खान यांच्या वतीने अकोला अचिव्हर्स अवॉर्ड चे आयोजन करण्यात आले होते यावेळी अकोला जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंत भूमिका बजावणारे ना ज्यामध्ये सामाजिक क्षेत्र पत्रकारिता कोरोना योद्धा क्रीडा क्षेत्र अशा विविध क्षेत्रात आपल्या कार्याने अकोला शहराचे नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले अशा नामवंतांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात आले या पुरस्कार सोहळ्यात अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार अकोला जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी मॅडम यांच्या हस्ते कीर्तिवंतांना पुरस्कृत करण्यात आले जिल्हाधिकारी अजित कुंभार व सीईओ वैष्णवी मॅडम यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले त्याचबरोबर हॉटेल दिल्ली दरबारचे संचालक तारीख खान आणि त्यांच्या कुटुंबांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल साठी विशेष प्रतिनिधी इरशाद अहमद हॉटेल दिल्ली दरबार यांच्या पूर्ण टीम च अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारचा एक अवॉर्ड इथे आयोजित केलेला आहे मला वाटतं की फूड अँड हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये अशा शहरांमध्ये अशा प्रकारचा अवॉर्ड देणारी ही पहिलीच संस्था असावी असं मला वाटतं की महाराष्ट्रात अशा प्रकारचा अवॉर्ड शक्यतोवर एन जी ओ किंवा गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन्स अशा प्रकारचे अवॉर्ड देतात परंतु एक फूड अँड हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये काम करणारे संस्था ज्यांचा या विषयाशी काही तसा संबंध नाही आहे परंतु एक सामाजिक जाणीव आणि समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांना ओळखणं त्यांना त्यांच्या कामाची पोच मी विशेष अभिनंदन यासाठी पण करतो की त्यांनी त्यांच्या ज्या माताजी आहेत त्यांना इथे स्टेजवरती बोलवलेलं आहे आणि पूर्ण प्रोग्राम होईपर्यंत आमच्यासोबत इथे आहेत आपण सर्वजण आपल्या आईवडिलांमुळे इथे असतो आणि आपल्या यशाच्या वाटचालीमध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा असतो आजही इथे बहुतांश अवॉर्डी जे होते त्यांचे कोणी वडील होते आई होत्या तर अशा आपल्या पालकांचं जे आपल्या योगदान आहे आपल्या गडणगाडीमध्ये खूप वैभवशाली अशी आपली संस्कृती आहे आणि गेल्या दीड वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये विविध सण उत्सव पार पडलेत अगदी दोन वेळेला माझ्या कालावधीमध्ये कावड यात्रा असेल सार्वजनिक गणेशोत्सव असेल ईद असेल ईदचा जुलूस असेल त्यानंतर नवरात्र उत्सव असेल अशा वेगवेगळ्या जाती धर्माच्या सगळ्या सणांमध्ये मी बघितलं की इतर धर्मीयांचे सुद्धा नागरिक उत्स्फूर्ततेने सहभागी होतात फक्त सहभागी होत नाहीत तर तिथे येणाऱ्या भाविक भक्तांची सेवा देखील करतात तर अशा प्रकारची संस्कृती मला वाटतं आपल्या अकोला जगात शहरात आणि जिल्ह्यात एकमेव असे असेल मी याबद्दल सर्व जे सन्माननीय मान्यवर आहेत ज्यांना आज इथे पुरस्कार मिळाला त्यांचं अभिनंदन करतो की अशा प्रकारची आपली ही जी काही संस्कृती आहे ती पुढच्या पिढीला देखील देण्याचं आपण काम करत आहात आणि अकोला शहराची जी काही ओळख आहे गेल्या महिन्याभरामध्ये मी आज असा एक चौथा कार्यक्रम आयोजित केले असं बघ बक, बघ आहे ज्याच्यामध्ये मला प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी बोलवलेलं आहे मी काही कालावधीपूर्वी अकोला आयडल या कार्यक्रमामध्ये सुद्धा उपस्थिती दाखवली होती तर आता ज्याची मुगलींना अतिशय सुंदर असं गाणं म्हटलं ती त्यावेळी देखील तिथं होती तर असा कार्यक्रम असेल त्यानंतर विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनामधली अभिनयाचं कौशल्य दिग्दर्शनाचं कौशल्य ओळखण्यासाठी विश्वास करंडक अशी एक स्पर्धा इथे आपल्या इथं होते अकोला गार्डन क्लबसारखा का पर्यावरणपूरक काम करणारे क्लब आपल्या इथे आहे आणि आता हे द ग्रँड हॉटेल दिल्ली दरबारचा अकोलाची वसावाड असेल तर अशा प्रकारचे एका महिन्यामध्ये चार कार्यक्रम आपल्या शहरामध्ये होतात तर मला वाटतं की आपलं शहर खरंच खूप प्रगल्भ आहे इथले लोक खूप जाणते आहेत आणि आज ज्यांना पुरस्कार मिळाला त्यातील बहुतांश लोकांना मी स्वतः ओळखतो त्याच्यामध्ये प्रसारमाध्यमांमध्ये काम करणारे सहकारी असतील किंवा एन जी ओमध्ये काम करणारे असतील डॉक्टर्स असतील म्युझिशियन्स असतील सोशल सर्विसमधले लोक असतील या सर्वांना मी काही प्रमाणात ओळखतो आणि मला वाटतं निश्चितच ते या अवॉर्डचे हकदार आहेत आज त्यांना अवॉर्ड मिळाला त्यांच्या कुटुंबियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि ते इथून पुढं देखील फक्त जिल्हा पातळीवरती नाही तर राज्य पातळीवरती आणि देश पातळीवरती आपलं कर्तृत्व बजावतील अशी मला आशा आणि अपेक्षा आहे यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आज अवॉर्ड मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो त्यांच्या कुटुंबियांचं देखील अभिनंदन करतो परत एकदा द ग्रँड हॉटेल दिल्ली दरबार यांच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आज आपण इथं आयोजित केला आणि त्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र आज आयोजित केलेलं हे सोहळ्यामध्ये उपस्थित सर्वांना नमस्कार बस एक चीज बताना मे आने के बाद दरबार में मे मेरे कुटुंब के साथ Uh, रात्रीच्या जेवणसाठी मी आले होते uh, तर आय एम ॲक्च्युली फ्रॉम हैदराबाद सो दिस सम हाऊ रिमाइंड्स मी ऑफ हैद्राबाद सो इट आय आय हॅव व्हेरी गुड मेमरीज ऑफ ग्रँड दिल्ली दरबार अँड आय वॉन्ट टू कंग्रॅच्युलेट ऑल द विनर्स टुडे कारण असे आहे की पहिल्यांदा अकोल्यामध्ये असं प्रकारच्या एक कार्यक्रमामध्ये मला बोलवलं आणि अकोला जिल्ह्यामध्ये वेगवेगळं म्हणजे स्पोर्ट्स असतील डॉक्टर्स असतील एन जी ओज असतील म्युझिक असतील असं वेगवेगळं स्ट्रीम्समध्ये त्यांनी करून दाखवलं काम एवढं चांगल्या पद्धतीने करून दाखवलं आणि त्यांच्या आज या ठिकाणी सन्मान होत आहे इट इज uh, कौतुकचे बात आहे आणि मी दिल्ली दरबारचे सर्व टीम आणि खान खानसाहेबला खूप खूप अभि अभिनंदन आणि थँक्यू की आपण एक यू हॅव सेट एन एक्झॅम्पल एन अकोला सो थँक्यू फॉर इन्व्हाइटिंग मी हिअर आणि दिस इज नॉट द लास्ट इव्हेंट दिस इज जस्ट अ बिगिनिंग तर दरवर्षी आपण अकोल्यामध्ये जे जे छांगलं काम केलेले त्यांचा आपण सत्कार करणार आहे तर आपला आणि आपल्या सर्व टीमला अभिनंदन आणि धन्यवाद